हे मग संध्याकाळी का केलं जात नाही, दुपारी का सुद्धा? मग चरित्र कसं लागेल? परिपूर्णतम चरित्र लागेल. रामप्रभूचा अवतार आहे आणि भगवान श्रीकृष्णाचा अवतार आहे, तो परिपूर्णतम आहे. परिपूर्णतमच साक्षात श्रीकृष्ण नाट्यवही. एक गाराणे सांगत असताना गवळणी यशोदेला म्हणायच्या, यशोदे तुझा कृष्ण तुला गोड वाटतोय ग, पण याच्या जर खोड्या सांगायला गेलं तरी सुद्धा याचं चरित्र सांगता येत नाही. असत गिरी समस्यात कंजलम सिंधू पात्रे सुरतरुवर शाखा लेखनी पत्र मुर्वी लिखित यदि ग्रहित्वा खोड्या किती सांगू ग, याच्या खोड्या किती सांगू ग, तुझाच गोड वाटे बाई तुझा लाडका कान्हा, तुझाच गोड वाटे बाई तुझा लाडका कान्हा, तुझाच गोड वाटे. काय म्हणतात गवळण? यशोदे.
समाजामध्ये ज्या विकृती निर्माण झालेल्या आहेत याच्यामध्ये अनेक कुठं तमाशे आणले जातात, वाढदिवसाला एक दिवसाचा कार्यक्रम केला जातो. ह्याच्यातून तरुण पिढी जी आहे ही बर्बाद होत चाललेली आहे. तरुण पिढी ही व्यसनाधीनतेकडे चाललेली आहे. त्याच्यामुळं आम्ही माननीय राजसाहेब ठाकरे यांचा वाढदिवस ह्या सप्ताहाच्या निमित्ताने साजरा करून एक वेगळा संदेश देण्याचा प्रयत्न समाजामध्ये करतो आहोत आणि गेले दोन वर्ष हा प्रोग्राम सातत्याने चालू आहे. याच्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल की आम्ही मातृभाषेतूनच शिक्षण घेतलं पाहिजे, मातृभाषेतूनच शिक्षण घेतलं पाहिजे हाही संदेश या ठिकाणी आम्ही दिलेला आहे. आणि Maharashtra तल्या एकमेव नेत्याचा वाढदिवस पाच दिवसाच्या अखंड हरिनाम सप्ताहानं साजरा होतो, ह्यापेक्षा मला वाटत नाही की कुठलंही मोठं हे असू शकतं. आणि या ठिकाणी किमान गेल्या पाच दिवसापासून कमीत कमी पाच ते दहा हजार लोकांना या ठिकाणी आम्ही अन्नदानाचं नियोजन केलेलं आहे. आ आम्ही ह्याच्यामध्ये मातृभाषेतून शिक्षण घेतलं पाहिजे हा महत्त्वाचा संदेश दिलेला आहे. जे इंग्रजी माध्यमाचं फॅड या ठिकाणी आलेलं आहे हे कुठंतरी बंद झालं पाहिजे आणि मातृभाषेचं महत्त्व या ठिकाणी वाढलं पाहिजे. ज्या मातृभाषेत आपण वाढलो त्या मातृभाषेतूनच शिक्षण घेतलं पाहिजे, कारण यापूर्वी मातृभाषेतून शिक्षण घेतलेले I P S I S अधिकारी झालेले आहेत. त्यामुळं आमचा महत्त्वाचा मुद्दा आहे की मराठी भाषा ही टिकली पाहिजे आणि मराठी भाषेतूनच, मातृभाषेतूनच शिक्षण दिलं गेलं पाहिजे, हा महत्त्वाचा संदेश आम्ही या माध्यमातून या ठिकाणी या ठिकाणी याचबरोबर आम्ही महाआरोग्य शिबिराचं या ठिकाणी आयोजन केलेले आहे आणि त्याच्यामध्येही मोठ्या प्रमाणात लाभ घेतला जात आहे. तोही या ठिकाणी आम्ही वेगवेगळा उपक्रम राबवलेला आहे.